तर याच भारताच्या ऑपरेशन सिंदूरचं आणि भारताच्या या अभिमानास्पद अशा एअर स्ट्राईकचं, दहशतवाद विरोधी कारवाईचं विश्लेषण करण्यासाठी आपल्यासोबत आता थेट जोडले गेलेले आहेत निवृत्त लष्करी अधिकारी अभय पटवर्धन. सर, आपलं स्वागत जय महाराष्ट्रावर. काय सांगाल, खरं तर भारताची ही कारवाई, ह्या क्षणाची वाट सगळेजण खरं तर पाहत होते. काय सांगाल, तुमची पहिली प्रतिक्रिया काय या सगळ्याबद्दल?
माझी पहिली प्रतिक्रिया अतिशय आनंदाची आहे. आपण जे काही केलेलं आहे ते योग्य आहे आणि ते करायला पाहिजे होतं. प्रश्न फक्त असा येतो की हे कसं काय झालं, तर याच्या मागे लष्कराच्या प्रत्येक दलाची अतिशय किचकट प्रतिक्रिया असते. त्या प्रतिक्रियेच्या अनुसार हा स्ट्राईक करण्यात आलेला आहे. याची जी काही सिक्वेन्स ऑफ ॲक्शन असते ती जवळपास या प्रमाणे असते की आम्हाला कॅबिनेट कमिटी ऑफ सिक्युरिटीने एक ध्येय दिलं, पंतप्रधानांनी ध्येय दिलं की दहशतवादाचा तळ आणि दहशतवादाचे पॅड्स हे तुम्ही नष्ट करा जितके जास्तीत जास्त होईल. आणि त्याच्यामध्ये जो पहलगाममध्ये होता लष्कर ए तोयबा तो मुख्य होता आणि त्याला मदत करणारे जैश ए मोहम्मद हे मुख्य होते. त्याच्यानंतर लष्कर प्रमुख तिघही आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्सचे यांनी आपले आपले प्लॅन्स तयार केले असतील आहे एकत्र मिळून की कोणी काय करायचं, कोणी काय करायचं. असं नाही आहे की या अटॅकच्या वेळेला नेव्ही ही निष्क्रिय होती. नेव्हीने सुद्धा आपलं काम केलेलं असेलच, त्यांची समुद्राची रक्षा केलेली असेल. कारण त्यावेळेला जर पाकिस्तानने आपली जहाजं गुजरातच्या दिशेने पाठवली असती तर मग प्रॉब्लेम झाला असता. त्यामुळे नेव्हीचं योगदान सुद्धा याच्यात असणारच आहे. त्याच्यानंतर हे पाहण्यात आलं की कुठे आर्टिलरी फायर होऊ शकतं, कुठे आमच्या गन्स आहेत ज्या हे वेपन फायर करू शकतात. दुसरं म्हणजे मिसाईल फायर करायचं का ड्रोन फायर करायचं, एअरक्राफ्टनी मिसाईल फायर करायचं का ड्रोनद्वारे करायचं का जमिनीवरनं करायचं, हे ठरलं असेल. त्याच्यानंतर जेव्हा पंतप्रधानांनी सांगितलं की आम्ही बदला घेणार आहोत, तेव्हा पाकिस्तानने त्यांचे जे समोरचे लॉन्चिंग पॅड होते सीमेवरचे ते सगळे खाली करून यांना मागे घेऊन गेले. मग त्या ठिकाणांचं 8 फिगर कोऑर्डिनेट काय आहे हे सांगायला पाहिजे. ते त्यांनी मिळवलं. ते कसं मिळवलं तर त्यांचे जे लोकल्स आहेत, ज्याला मी ग्राउंड इंटेलिजन्स म्हणतो ते, नंतर सॅटेलाईट इंटेलिजन्स म्हणतो सॅटिन ते, आणि अवॅकचं इंटेलिजन्स म्हणजे एअर इंट, ते अशा तीन प्रकारांनी ते मिळवलं असेल. ते पूर्ण कोऑर्डिनेट कोहेसिव्ह करण्यात आलं असेल. त्याला 8 फिगर कोऑर्डिनेट मिळवण्याकरता मॅपवर प्लॅन करण्यात आलं असेल आणि मग जो काही डाटा मिळाला तो डाटा यांनी वेपन सिस्टीममध्ये फीड केला असेल. अर्थातच आजची जी स्ट्राईक झाली ती दोन्ही प्रकारांनी, म्हणजे मिसाईल असो, ग्राउंड मिसाईल असो, एअर मिसाईल असो किंवा ड्रोन मिसाईल असो किंवा आर्टिलरी शेल असो, हे सगळे प्रिसिजन गायडेड म्युनिशन होतं. त्याच्यामध्ये हा डाटा फीड करण्यात आला, त्यामुळे एक्झॅक्ट ठिकाणी हे पडलेलं आहे. एक्झाम्पल याचा भावलपूर आहे. भावलपूर हे सिव्हिलियन एरियामध्ये आहे. तिथे जर थोडं जरी इकडे तिकडे 500 गज आजूबाजूला पडलं असतं तर सिव्हिलियन कॅज्युअलिटी झाली असती, पाकिस्तानच्या हातात एक कोलीत मिळालं असतं. ते यावेळेला मिळालेलं नाही आहे.
नक्कीच नक्कीच. कर्नल, मला खरंच हे विचारायचं, कारण तुमच्या बोलण्यातनं अत्यंत महत्त्वाचा तुमच्या विश्लेषणातला हा आहे की ज्या प्रकारे या ऑपरेशनचं डिझायनिंग करण्यात आलं होतं, ही 9 ही दहशतवादाची अड्डे, हे दहशतवादाची तळं जी उद्ध्वस्त करण्यात आलेली आहेत, भारतानं अत्यंत नियोजनबद्धरित्या हे केलं होतं, कारण पाकिस्तानमध्ये जे नागरिक आहेत, जे सिव्हिलियन्स आहेत, त्यांना कोणत्याही प्रकारे हानी न पोहोचवता हे सगळं ऑपरेशन राबवलं जात होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा अशा प्रकारची ऑपरेशन्स राबवली जातात, काय चॅलेंजेस असू शकतात?
दोन प्रकारची चॅलेंजेस याच्यात असतात मॅडम. एक म्हणजे आंतरराष्ट्रीय चॅलेंज. आपण जर दुसऱ्या देशाच्या सिव्हिलियन एरियामध्ये हल्ला केला आणि तिथे जर नागरिकांची हानी झाली तर हा देशावर हल्ला होतो. हे भावलपूरमध्ये झालं असतं. आता ते होणार नाही, कारण ते दाखवण्याकरता पाकिस्तानपाशी वेळ नाही, ते नेपथ्य तयार करायला, ते नॅरेटिव्ह तयार करायला वेळ नाही. कारण जे काही त्यांना दाखवायचं असतं ते या वेळेपर्यंत त्यांनी विदेशी पत्रकार आणि विदेशी राजदूतांना दाखवलं असतं, पण ते ते नाही करू शकले किंवा करणं त्यांना शक्य झालं नाही. दुसरं म्हणजे असं आहे की जी आपली इंटेलिजन्स आहे ती कशी मिळते, जनतेच्या आकांक्षांना बळी न पडता त्यांना त्यांच्या सततच्या मागण्यावरनं, त्यांच्या हिनवण्यावरनं सुद्धा त्याला महत्त्व न देता स्वतःची तयारी करायची आणि मग ऑपरेशन लॉन्च करायचं, हे जे सरकारने केलं हे कौतुकास्पद आहे. इंदिरा गांधींनी 71 मध्ये हेच केलं होतं, त्यावेळेलाही मोदींनी हेच केलेलं आहे. त्यामुळे जगामध्ये कोणीही आपल्याला एकही दोष देऊ शकत नाही. पाकिस्तानने सांगितलेलं आहे की आमच्यावर हल्ला आहे, तर तो हल्ला नाही आहे, पण त्यांच्या देशात जे काही दहशतवाद्याचे प्रशिक्षण केंद्र होतं आणि हेडक्वार्टर होतं त्याच्यावर हल्ला केलेला आहे. बाकी POKचा भाग हा आपल्या असल्यामुळे त्याच्यावर हल्ला करण्यात करता त्यांचा कुठे प्रश्नच येत नाही. आणि हेच पाकिस्तानला काल झालेल्या सिक्युरिटी काउन्सिलच्या मीटिंगमध्ये सांगण्यात आलं की ते दहशतवादाचा विरुद्ध लढतात आहेत, दहशतवादाकरता त्यांनी जर हल्ला केला तर तो तुमच्यावर हल्ला मानण्यात जाणार नाही, त्यामुळे उगीचच सिक्युरिटी काउन्सिलचं मीटिंग बोलवत जाऊ नका किंवा जनरल असेंब्लीचं मीटिंग बोलवा, हे जे तुमचं म्हणणं आहे ते आम्ही मान्य करत नाही. ही एक चीनला आणि पाकिस्तान दोघांनाही एक प्रकारे चपराक मारलेली आहे सिक्युरिटी काउन्सिलनी आणि त्या दोन्ही ठिकाणांवर आपण सक्सेसफुल झालेलो आहोत.
अगदी नक्कीच. कर्नल अभय, मला आणखी एक प्रश्न असा विचारायचा आहे की तिन्ही दलांची आपल्या भारतीय नौदल, लष्कर आणि वायुदल या सगळ्यांची संयुक्तिक कारवाई होती आणि किती कठीण असतं खरं तर अशा प्रकारची ऑपरेशन्स राबवणं, कारण तिन्ही दलांमध्ये कमालीचं नियोजन आणि कमालीचं कॉर्डिनेशन, सहकार्य एकमेकांसाठी लागतं, तर किती कठीण असतं अशा प्रकारचं ऑपरेशन्स राबवणं?
मॅडम, हे कठीण असतं हे आपल्याला कारगिलमध्ये समजलं होतं, कारण कारगिलची लढाई 6 मेला स्टार्ट झाली. एअरफोर्सचं मदत आम्हाला 20 मेच्या नंतर मिळाली, 26 मेच्या नंतर मिळाली होती. तर ते होऊ नये म्हणून जे सुब्रमण्यम कमिटी होती, नंतर शेकटकर कमिटी होती, त्यांनी म्हटलं होतं की CDS पाहिजे. तो मोदी सरकारने आम्हाला CDS दिला. CDS दिल्यानंतर त्या तिन्ही दलांचं जे कोऑर्डिनेशन होतं ते त्यांनी केलं असेल. त्या टीममध्ये NSA सुद्धा होते, त्यामुळे NSAने त्यांच्या ज्या सिव्हिल इंटेलिजन्स एजन्सीज त्यांची जी काही इनपुट्स आहेत ते यांना दिली. हे एक टोटली फुल्ली कोऑर्डिनेटेड ऑपरेशन होतं आणि हे पहिल्यांदाच आपल्या इथे झालेलं आहे असा माझा अंदाज आहे.
नक्कीच कर्नल, धन्यवाद आपल्या या सगळ्या विश्लेषणाबद्दल. तर आपण पाहतोय हे होते निवृत्त लष्करी अधिकारी कर्नल अभय पटवर्धन आणि या हल्ल्याचं त्यांनी नक्कीच भारताच्या सगळ्या कारवाईचं, या एअर स्ट्राईकचं कौतुक केलंय. तर आपण पाहतोय भारताचा हा एअर स्ट्राईक अत्यंत अभिमानास्पद अशी ही भारताची कामगिरी, भारताच्या तिन्ही सैन्य दलांची ही संयुक्तरित्या करण्यात आलेली कामगिरी.